जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, छत्रपती संभाजीनगर मैदानानंतर आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला मैदानामध्ये दिसला नव्हता. तर मित्रांनो, सर्जाप्रेमींना खूपच आतुरता होती ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे हे जाणून घेण्याची. तर मित्रांनो, आपल्यासाठी मी खात्रीशीर अपडेट घेऊन आलो आहे, ते म्हणजे आता सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे याची. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, कालच आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाला फेरा काढण्यात आला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आता सासवड पुणे येथे एक डिसेंबरला भव्य दिव्य दत्तजयंतीनिमित्त ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, या पुरंदर केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच या पुरंदर केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा धुमाकूळ घालेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.